दीपाचं रक्षण करण्याचं, दिव्याचं रक्षण करण्याचं काम करते आणि ते काम कसं करते तर तिच्या फाटक्या पदराने करते. म्हणजे फाटक्या पदराने चंद्रमौळी घरात अंगणामधल्या तुळशी वृंदावनामधल्या दिव्याचं फाटक्या पदराने संरक्षण करण्याचं काम करते. तो दिवा राहील का? यदा कदाचित जर दिवा राहील, तो राहील नाही राहील नक्की सांगता येत नाही, पण यदा कदाचित तिच्या प्रयत्नांना तो दिवा जर ती न विझवता राहू शकली तर उद्या दिवा पेटवण्याकरता त्याच मातेकडं जावं लागणार आहे. त्याप्रमाणे आपण हा जो प्रयत्न करतोय या प्रयत्नाबंध जर काही लोक निर्माण झाले तर त्यांच्याकडेच उद्या जगाला ज्ञान घेण्याकरता यावं लागणार आहे, असा हा प्रयत्न आहे. म्हणून आपण आलात, सगळ्यांच्याबद्दल खूप खूप साधुवाद, धन्यवाद. चिदंबरनी कार्यकर्त्यांचं बरंच वर्णन केलेलं आहे, त्यांचं वर्णन करण्याचं हे ठिकाणीही नाही, त्यांना वर्णन केलेलं आवडणारही नाही. पण कसं आहे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता ही आमच्या वागण्यामध्ये कायम असेल. तुमच्या सगळ्यांच्याबद्दलही आम्ही कायम कृतज्ञ आहोत आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दलही आम्ही कृतज्ञ आहोत. ती कृतज्ञता आमच्या बोलण्यामध्ये येणार नाही, पण आमच्या वागण्यामध्ये ती कृतज्ञता कायम आपल्याला प्रतीत होईल किंवा ती व्हावी. ती कृतज्ञता आमच्या मनी मानसिक कायम राहून त्या कृतज्ञतेनुरूप आमचं वर्तन घडावं आणि ती शक्ती माऊलींनी आम्हाला द्यावी अशी माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करतो. करा सुरू. नंतर
इथे ठेवलं होतं की
किती किती ओवी चालली?
श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस सहजम.
श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस काढा.
हरि ओम.
एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट. आणि इथे कार्यक्रम केला, जेवण केलं आणि हा मंडप ज्यांनी उभारला आहे असे आमचे नाना निघोट, ज्यांचं नाव कैलास निघोट असं आहे, त्या दृष्टीने हा मंडप उभारलेला आहे. फक्त जेवढा त्यांचा खर्च झालेला आहे, खूप मोठं काम आहे बरं का हे. आणि मी बघतोय की साधं नाही, सगळ्यात कामगार पळतात, हा येतो तो येतो, स्वतः ते खड्डे खणतात, स्वतः हे करतात आणि अत्यंत कष्टदायक, आणि ते उच्च शिक्षित आहेत. नाही तर मंडपवाले मी सगळे बारावी अकरावी नापास असले जातात सगळे सहसा, पण ते बी एस सी झालेले आहेत त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये बी एस सी सुद्धा या क्षेत्रामध्ये येऊन, नाना कुठे आहेत? नाना दिसत नाही. नाना न शिकलेला माणूस पण मंडप उभारतो आणि शिकलेला माणूस पण मंडप उभारतो, पण न शिकलेल्या माणसाचा मंडप वेगळा असतो आणि शिकलेल्या मंडपाचा माणसाचा मंडप असा असतो, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, न शिकलेली माणसंही कीर्तन करतात, पण शिकलेलीही माणसं कीर्तन करतात. त्याचा फरक तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल. मी कोणाचं नाव नाही घेत. शिकलेल्याही माणसाचं कीर्तन ऐका आणि न शिकलेल्या माणसाचं कीर्तन ऐका, जमीन आसमानचा फरक असतो. शिक्षणाचा उपयोग काय? काल आता एक तुम्हाला गंमत सांगतो. अनिल कुंबळे नाव ऐकलंय का तुम्ही?
वा. अनिल कुंबळे हा आपला भारताचा बॉलर आहे आणि तो इंजिनियर आहे. तर त्याला विचारलं, तू इंजिनियर आहे आणि तुला त्या क्रिकेटमध्ये काही उपयोग होतो का तुझ्या इंजिनिअरिंगचा? तो म्हणला हो, तो स्पिनर होता. तर स्पिनिंगमध्ये काय करायला लागतं, कुठे आहेत आमचा थोरात आहे का नाही, ओंकार कोच गायब झाला का आमचा? तर ते स्पिन करताना त्याला बरोबर असं वळवायला लागतं, दाब द्यायला लागतो. त्या दाब देण्यानंतर टॉर्क. तर मी इंजिनिअरिंगमध्ये जे टॉर्क शिकलेलो आहे ना, तो टॉर्क कसा द्यायचा बॉलला ते मला बरोबर कळतं. म्हणून जगामध्ये सगळ्यात जास्त विकेट घेणारा अनिल कुंबळे, कारण तो इंजिनियर आहे, त्याला इंजिनिअरिंगचा उपयोग कसा इथे करायचा हे कळतो. तसं हे शिकलेले मंडप बांधणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी अत्यंत योग्य रीतीने आपल्याला सुरक्षित रीतीने, म्हणजे हे जर मंडप नसता तर आपल्याला सप्ताह गुंडाळावा लागला असता, पण यांनी हे एवढं सुंदर काम केलंय, अत्यंत कृतज्ञ आहोत. आणि ह्याच्या पुढचंही तुम्हाला कार्यक्रम या पद्धतीनेच करायचे, बिना नफ्याचे, ना नफा ना तोटा. या. आणि खरंच आम्ही कृतज्ञ आहोत तुमच्याबद्दल.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु Sakhare Maharaj की
राज की जय.
तिकडे बघ, अठरावा अध्याय अठ्ठेचाळीसावा श्लोक.
हरि ओम.
श्री कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारम्भै दोषेण धूमेनाग्निरिवावृता.
सहजं कर्म म्हणून भलते कर्मी
आयासु जरी उपक्रमी
तरी काय स्वधर्मी दोषू सांगे. आगा उजू वाटा चालावे तरी पायाची शिणवावे, ना अडलावे धावावे तरी तोची. पै शिळा कासी दोरिया
दाटणे धनंजया परी जे वाहता विसावया मेरे ते घेते.
एरवी कणा आणि भुसा
कांडे जाय सोसू सरिसा
जे चिरंधन श्वासा मासा तेची हवी. दरिद्र्याच्या घुसळण व्यापार सारखेची विचक्षण वाळुवे त्या घाण गाळणे एक. पै नित्य होमदे यावया का सैरागी सुवावया. फुंकिता दूध नंजया सहाणे तेची. परी धर्मपत्नी धांगडी पोसिता जरी एक वेडी तरी का परवाडे आणावे अंगा. आगा पाठी लागला घाई मरण चुकेची पाही तरी समोरला काय आगळे न कीजे. कुलस्त्री दांड्याचे घाई परघरी जरी साही
तरी स्वपती देवाय सांडले घे. तैसे आवडते करणे नवते शिल्यारणे तरी वेदवारे कोणे बोले वारे.
परी थोडीचे अमृत घेता सर्वस्वे चोखा सुता जेणे जोडे जीविता अक्षयत्व. हेर काया मुले वेचुनी विषपियावे घेऊन आत्महत्येसी निमोणी जाई जेणे तैसे जाचुनी इंद्रिये वेचुनी आयुष्याचे निधी पापी आहे म्हणून करावा स्वधर्म जो करिता हेरून घे श्रम उचित येईल परम पुरुषार्थ राजू.
साचले दुःखा वाचोनी
या कारणे किरीटी स्वधर्माची राहाटी नवे समजे संकटे सिद्धमंत्र जैसा का नाव जैसा उदधी महारोगी दिव्य औषधी नवे समजे दयावधी स्वकर्म येत मयाची कपिध्वजा स्वकर्माच्या महापूजा
कौशलायुष समृद्धा धडा देऊन शुद्ध सत्वाच्या वाटा आणि आपली उत्कंठा भस्वर काळकुटा ऐसे जावी वैराग्येने बोले मागा संस्थिती रूप केले
जीव किंबहुना ते आपुले मिळवी खागे
मग जिंकली आहे भुवे
पुरुष सर्वदा जैसावे जे आहे ते आता सांगो.
का झाला
असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृहः नैष्कर्म्य सिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति. तरी देहादिक हे संसारे सर्वे मांडले
तेथ नातुडे तो वागुरे वारा जैसा
परिपाकाची वेळ
फळ देठे ना देठू फळे
न धरे तैसे स्नेहमुळे सर्वत्र होय.
पुत्र वित्त कलत्र
हे झाली आहे स्वतंत्र माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे ते असो विषय जाती बुद्धी पळली ऐसी मागवती पाऊले घेऊन एकांती हृदयाचारी ऐसे अंतःकरण बाह्यता तयाची आण न मोडी समर्था भेन भासी जैसी तैसी ऐक्याची मिठी अजिवले करुणे वेधेने ठेव आत्म्याच्या दृष्टा दृष्ट स्पृहे
तेव्हा
निमणे झाली जी आहे आगी तडपल्या द्वैत राहिले जैसे म्हणून नेमिल्या मानसे स्फुरा
पैसे किंबहुना तो ऐसी भूमिका अन्यथा बुधवा गवा मावळून द्या पांडवा बोध मातृ देवा ठाव होय.
भावे
धरवणी वेचे सरे तैसे भोगी प्राचीन पुरे नवे तवन पुकरे काहीची करू ऐसी कर्मे सामे दशा होय ते द्वेषा. मग श्री गुरुवा पैसा भेटे जिगा रात्रीची चौपहारी वेचल्या अवधारी डोळ्यात मारे मिळे ऐसा कायून गळाचा घडू
कारशे जेवी वाढू श्री गुरु भेटून करी पाडू बुभुत्सु जैसा मग आलिंगला पौर्णिमा जैसा दानी तैसे वृत्तमा गुरु कृपा दया तेव्हा बोध मात्र असे तो तो त्या कृपानासे निशे जैसे अंधारे जाय अबोधाची कुशी कर्म करता कायची त्रिपुटे तैसे गावे निवारिले तैसी जाबोधना ससवे नाशी क्रिया दादवे ऐसा समूळ संभये संन्यास येणे मूळ ज्ञान संन्यासे दृश्याचा देव ठाव पुसे
चंद्रमा होय तेथे तैसे ते बुधावे त्या पैसे तोची आहे
चेल्यावरी पायी ते डोई आपण या ते काही चढू जाईजे
स्वप्नीची ते मी नेणे आता
हे सडे त्या दुःस्वप्न
झाला ज्ञातृज्ञा चिदाकाश
मुखावासीचे हरिषा परवता नेली अवरिषा पाहते पण जैसा पाहता डाके तैसे नेणे जे गेले ते जाणणे नेले मग निष्क्रिय उरले चिन्मात्र जे ते ते स्वभावे धनंजया नाही कोणीची क्रिया म्हणून प्रवाह ऐसा आपले आपण बे असे ते जेवण आरबे तरंगा वायलो बे समुद्र जैसा तैसे न होणे निफले ते निष्कर्म सिद्धी जाणिये सर्व सिद्धी सहजे परमेची. देवळाच्या गावा कळसो परमगंगेशी सिंधू प्रवेशो का सुवर्ण सिद्धी कसो सोळावा जैसा तैसे आपले नेणणे फेडी का जाणणे तेही घेऊन असणे ऐसी दशा ते परजे काही निपज ज्ञान नाही म्हणून मनबे बाई परमसिद्धी रे. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे.
समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा परीची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी. श्री गुरु कृपालब्धी काळी पावे
उदय करो प्रकाश या अंधारो का दीपसंगे कापुरो दीपोजय त्या लवणाची कणिका मिळत ठेव उदका उदकाची ओढी देखा ठाकी जे काढी ते चेविल्या स्वप्ने निलवाया जाऊन आपण बया मिळे जैसा
तैसी जया कोणासी दैवे
गुरुवाक्य श्रवणाची सवे द्वैत घेऊन विसवे आपण या वृत्ती ते असीम कर्म कारणे हे बोली देल कवणे आकाश ये जाणे आहे काही म्हणून ते असे काही त्रिशुद्ध कारणे नाही.
परी ऐसे
जरी काही नव्हे जया वचनाची विटी सरसाची वै किरटी वस्तू होऊन उठी कवणे कुजो एरवी स्वकर्माची निवडणी कामे निषेधाची ऐंदणी रजतमे किरदोने झाली आले पुत्र वित्त परलोको या तीनचा विरागो घरी होई बायको हे झाले.
इंद्रिय शरीरा पदार्थी विटाळली होती
रागता ते प्रत्याहार तीर्थे ज्ञाने केलं आणि स्वधर्माचे फळ ईश्वरी अर्पणे सकळ घेऊन केले अढळ वैराग्यवद ऐसे आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाचे उजरी
ते सामुग्री किरपुरी मिळविले आणि ते जे समयी सद्गुरु भेटले पाहे ते विंचिती काय वंचिजेना
परी औखद घेत खेओ काय लाभे आपुला ठाओ
का उदयात देव मध्यान्ह
सुक्षेत्रे आणि ओलटे बीजही परिले गोटे तरी आलोट फळ भेटे परी वेळे की का जोडला मार्गो प्रांजळो मिळाला सुसंगाचा मेळो
तरी भावी वाचून वेळू लागे चिके
तैसा वैराग लागू झाला परी सद्गुरु हे भेटला जीवी अंकुर भेटला विवेकाचा
तेने ब्रह्म एकाथी हे राघवेची भ्रांती हे किर प्रतिदी गाडी गेली परितेचे जे परब्रह्म
सर्वात्मक सर्वोत्तम मोक्षाचे काम सरे
या तिन्ही अवस्था पोटी गिरवी का किरीटी त्या ज्ञानाचे मिठे ते जे वस्तू ऐक्याचे कवन सरे जेथा आनंद कणू विरे काही चिरून जे काही का ते ब्रह्मे ऐक्यपणे ब्रह्मची होऊन असणे ते क्रमेची करून देणे पाहिजे बाई. भुकेले आपाशी ओगरले षडरसी तो तृप्ती प्रतिकासी लाही जेवी ऐसा वैराग्याचा ओलावा
विचाराचा तो देवा
अमोधित आत्मठेवा काढीच तरी भोगी आत्मशुद्धी एवढी योग्य ती सिद्धी याच्या अंगी निरोधी लेणे झाली.
तो जिणे क्रमे ब्रह्म
होणे करिवा सुगम तया क्रमाच्या आता एक सांगो.
बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयांस्त्यक्त्वा रागद्वेषो विदस्य च. तरी गुरु दाविल्या वाटा येऊन विवेक तीर्थ तटा
धुनिया मळकटा बुद्धीचा तेणे
मग राहुने उघडले प्रभा चंद्र्या लिंगेले तैसे शुद्ध जळया पुण्या बुद्धी सांडून कुळे दोन्ही प्रियाचे अनुसरे कामिनी
द्वंद्व त्यागे
स्वचिंतनी पडले तैसे. आणि ज्ञानायसी जिव्हार
नेनो नेनो निरंतर इंद्रिय केले थोर शब्दादिले ते रश्मी जाळ काढलिया मृगजळ जायलया तैसे वृत्ती रोधे दया पाचाई केले. नेणता तमाची अन्ना खादल्या की जेवणा तैसी ओकली सवासना इंद्रिय विषयी मग प्रत्येकावृत्ती चोखटे लावली गंगेचे नितटे ऐसे प्रायश्चित गोटे केले.